दरवर्षी पावसाळा सुरू झाला की घोडबंदर मार्गावर खड्डे पडतात, त्यामुळं येथील रस्ते लवकरात लवकर सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यात यावेत यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचा विश्वास ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी गुरुवारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत त्यांच्या मतदारसंघात सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केली आहे. यातील बहुतेक कामं अंतिम टप्प्यात आलेली असून पुढील महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते यातील प्रकल्पांचं लोकार्पण केलं जाणार असल्याचं प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं आहे. उपवन घाटावर आगळी वेगळी पंढरी सजवण्याचा प्रयत्न करीत असून या ठिकाणी विठ्ठलाची 60 फुटांची प्रतिमा उभारली जाणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यामुळं येथील पावित्र्य राखलं जाईल असा विश्वासही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे शहरासाठी भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामध्ये माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा मतदारसंघ असल्याकारणानं विविध प्रकल्पांना त्यांनी निधी दिला. त्यामध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जे घाट आहे त्या घाटाला आता जवळजवळ पूर्णत्वाला ते आलेलं आहे, त्याचं उद्घाटन आहे आणि टप्पा क्रमांक 3चं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते आहे. मँग्रोव्ह उद्यान असू द्या, मोगरपाड्याचं स्मशानभूमी असू द्या किंवा तलाव असू द्या, कासारवडवलीचा तलाव असू द्या, माजिवड्याची स्मशानभूमी किंवा नळपाड्यामध्ये अद्ययावत असं स्वर्गीय इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं 150 बेडचं कॅशलेस हॉस्पिटल आणि त्याचबरोबर सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आम्ही तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र करतो आहे. स्विमिंग पूल, 5 स्विमिंग पूलचे काम चालू आहे, 4 फुटबॉल टर्फचे काम चालू आहे, कान्होजी आंग्रे च्या नावानं उद्यानाचं काम चालू आहे, म्हणजे 3 ठिकाणी उद्यानांचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जी लोकांची अपेक्षा होती, लोकांची जी मागणी होती त्या मागणी आम्ही पूर्ण करतोय आणि मुख्यमंत्र्यांनी बिलकुल ह्या कामांसाठी काटकसर न करता निधी उपलब्ध करून दिला. त्याच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. त्यामुळे ही सगळी कामं पुढल्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्ण होणार आहेत. पण त्याचबरोबर जी कामं आता पूर्णत्वास आलेली आहे त्याचं लोकार्पण पुढील महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आम्ही करणार आहोत, जेणेकरून लोकांना ह्या सगळ्या वास्तू लगेच आता पावसाळ्यानंतर किंवा गणेशोत्सवानंतर वापरायला मिळणार आहे.
सर, उपवन घाटावरती वेगळा एक विठ्ठल.
उपवन घाटावर एक आगळीवेगळी पंढरी सजवण्याचा आमचा प्रयत्न आहे. गोरगरिबांचा देव म्हणून विठ्ठलाची महंती पूर्ण जगामध्ये आहे आणि अशा विठ्ठलाचं एक 60 फुटाची प्रतिमा आम्ही ह्या ठिकाणी बसवणार आहोत, जेणेकरून प्रति पंढरी ह्या उपवन घाटामध्ये होणार आहे. ह्या उपवन घाटाचं नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हे आम्ही नाव दिलेलं आहे आणि त्यामध्ये विठ्ठलाची प्रतिमा 60 फुटाची म्हटल्यानंतर एक भावनिक वातावरण ह्या परिसरामध्ये निर्माण होईल. मी बघितलं की ह्या ठिकाणी आल्यानंतर काही बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या वगैरे जे मद्यपी तरुण तरुणी वगैरे येत असतात त्यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी याचं पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न करतायत. निदान विठ्ठलाची मूर्ती ह्या ठिकाणी बघितल्यानंतर आणि प्रति पंढरी ह्या रूपांतर ह्या उपवन घाटाचं झाल्यानंतर निदान त्या गोष्टी तरी थांबतील आणि ज्या गोष्टींची गरज आहे समाजाला, त्याच गोष्टी या ठिकाणी होतील.
सर, विविध विकास प्रकल्प होत असताना घोडबंदर रोडचा जो चाळण झालेली आहे, विविध ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, अपघात होऊ शकतो.
नाही बघा, हा पावसाळा दर पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती होते. मी DCP traffic यांच्याशी बोललो, तसेच महापालिकेचे सिटी इंजिनियर आणि कमिशनरशी सुद्धा बोललेलो आहे. त्यामुळे आता थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर ताबडतोब ते खड्डे भरायला सुरुवात करतायत. काही ठिकाणी त्यांनी सुरुवातही केलेली आहे, पण हा दर पावसाळ्यामध्ये प्रश्न आपल्यामध्ये निर्माण होतो. त्यामुळे सगळे रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरणचे लवकरात लवकर कसे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो.